मित्रमंडळी, कसे आहात? आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मंदिरावर व्हिडिओ सुरुवात झाली आज, कारण की नाश्त्याला यायचंय, परत गाडी एक नीट करायला जायचंय पाठ झाला. हे तर सगळे नाश्ते तयारी चालू आहे. भाऊ खाली जाऊन आलतो सौरभला न्यायला. हे काय सौरभला गाडी चालवाय बसलाय. हे काय मंदिरावरून आलतो त्याला न्यायला. आता परत रिटर्न मंदिराकडे निघालो. सोडला आता परत. आता हे अचानक कामाला लागले. आता ही गाडी घेऊन परत मंदिराकडे जायचं. ते थोडेसे सिस्टरला त्यांना घेऊन जायचंय आणि काय लागलेत. आता नाश्ता तयार झाला, नाश्त्याला बसायचं. नाश्ता ते झालाय तरी ह्यांना म्हणजे नाळवंडी सोडायचंय. नाळवंडीतून सोडून गाडी कामाला घेऊन जायची, परत पाळा माघारी यायचं. चला आता बघू ह्यांना किती वेळ लागतोय सोडायला काय. आता गाडी घेऊन हे काय ही गाडी घेऊन चाललोय सर्व्हिसिंगला. आता सर्व्हिसिंग करून परत वापस यायचं. परत आणखीन आता हिला किती टाइम लागतो बघू. हे आता कुठे घेऊन जायचं सर्व्हिसिंगला पाठ झाला, निघालोय. घाटाचा कसला बेकार रस्ता झालाय, इथून खाली हा खराब झालाय. शासनाला परमिशन देत नाही. आणखीन हे जवळपास 2 किलोमीटरचा घाट आहे, अख्खा खराब झालाय. इकडे खाली तळे, खाली घाट चढून वर आलोय. आता रनिंग उरकवतो, लांब जायचं परत आणखी उशीर होईन यायला. आता डायरेक्ट तुम्हाला शोरूम मध्ये गेल्यावर भेटू आपण. आता आता इथं शोरूमला आलतो, पण हे अख्खच बंद आहे. काय अख्खं सर्व्हिस आणि ते सगळंच बंद आहे. त्यामुळे आता वापस जातोय, कारण की आता हे बंदचं कारण काय सांगता येणार नाही. हे काय गाडी आता परत रिटर्न निघायचं. त्याचं कारण आहे की मस्साजोगच्या सरपंचामुळे बंद ठेवलंय हत्याकांडामुळे. तर आता मी वापस आता सांगितलं फोन करून सेटला, वापस येऊ का काय करू आता बघू, फोन आल्यावर कळलं. वापस मला तर वाटतं वापसच बोलीत देईन, बघू काय होतंय काय नाही ते. कॉल आला, आता निघालो वापस मी. आता डबल दुकानात जायचं. चालता चालता आईस्क्रीम भेटली, आता आईस्क्रीम खातो आणि मग निघू या आईस्क्रीम खायला. झाले हे आवाज तुम्हाला बॅकग्राऊंड मध्ये येत असेल, सप्ताह चालू आहे त्यामुळे आता सुट्टी झाली. आबाईच्या दुकानात जाऊ, आबाईच्या दुकानातून मग आपल्या दुकानात जाणार, आपल्या दुकानातून मग परत संध्याकाळी जेवायला. जेवलं की कीर्तन थोडस काय काय परत निघालेच घरी. आता बघू आता काय काय होतंय. आणि पाणी कुठून पडायला लागलं काय नाही. पण अतिक्रमणचं चालू आहे. हे काय आम्ही इथे बोर्ड लावलेले होते, ते बोर्ड काढले. इकडं वरच सगळं तेच आहे. इथं आलतो आबाईच्या दुकानात, पण लाईटच गेली. आता उकडायला लागला. आता जाऊ तो आपल्या दुकानात जाऊन परत आणखी सौरभ आहे काय बघायचं, थोडंफार फोटो एडिट करू लाग, एडिट करतात का नाही बघावं लागते. मग मंदिरावर जायचं, मग जेवायचं, मग घरी जायचं. बघू. चला आलतो. हे बघा पाळणे आणि ते आता हे फक्त अंधार असल्यामुळे हा बघा पाळणे आणि ते सगळं आलंय. आता जाऊन जेवण करतो, मग कीर्तनाला.
जेवायचं पण हे बघा, इथं नीचे बसले ते पत्र ध्यान ठेवले काय जेवायला ठाणातच. बघू आता जेवायचं कसं काय होतंय. हे काय पब्लिक दररोज वाढतच जात आहे. जेवढं समाप्ती जवळ येईल तेवढे पब्लिक जास्त वाटतं.